माझा बीड जिल्हा हा मराठवाड्यातील, महाराष्ट्रातील एक जिल्हा आहे ज्याची ओळख ऊसतोड मजुरांचा जिल्हा, दुष्काळी जिल्हा असा आहे. गेली कित्येक वर्ष माझ्या जिल्ह्यातील राजकीय लोक ऊसतोड मजुरांच्या जिल्हा म्हणून भांडवल करून त्याच्यावर राजकारण करतात, दुष्काळी जिल्हा म्हणून त्याच्यावर भांडवल करतात. ऊसतोड मजुरांसाठी आरोग्यासाठी काय काम केलं याच्यावर कुणी बोलत नाही. माझ्या ऊसतोड मजुरांसाठी काम करण्याची खूप गरज आहे. या ऊसतोड मजुरांच्यासाठी महिला असतील, पुरुष असतील, यांना आपलं घरदार सोडून शेतावर जावं लागतं, तिथं ऊस तोडावा लागतो आणि ऊस तोडण्यासाठी त्यांना हातात कोयता घेऊन रात्री अपरात्री ऊस तोडावा लागतो, डोक्यावर मोळी, ऊसाची मोळी घेऊन जावं लागतं. याच्यासाठी कुणीतरी काम केलं पाहिजे आणि याच्यासाठी मायबाप सरकारला माझी विनंती आहे की आपण माझ्या बीड जिल्ह्यातल्या या ऊसतोड मजुरांसाठी विशेष काहीतरी अनुदान आपल्या या बीड जिल्ह्याच्या निर्वाचन ही जी क्षेत्र आहे माझी याच्यासाठी विशेष काहीतरी अनुदान देऊन विशेष दवाखाना किंवा विशेष काहीतरी का. मॅडम, मला दोन.